नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारं काकडीचं धोंडास बनवूया. तर इथे पहिले आपण शेंगदाणे भाजून घेऊया. धोंडासासाठी आपल्याला शेंगदाणे लागणार आहेत सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे. तर बघा, मी इथे शेंगदाणे छानपैकी असे भाजून घेतलेत आणि त्यांची सालं काढून घेऊया आपण. आणि इथे बघा, मला काकडी अचानक एका आजीने आणून दिली आहे घरी, तर त्या काकडीचं मी धोंडास बनवते. शक्यतो गणपतीनंतरच जास्त धोंडास बनतं, पण आजकाल काय माहिती कशा काय काकड्या मिळत आहेत त्या. तर आणि काकडी अशी आम्हाला मिळाली तर आम्ही धोंडास केल्याशिवाय सोडतच नाही, कारण सगळ्यांना घरी धोंडास हे आवडतंच आवडतं. तर इत-, इथे अशी आपली काकडी कट करून झाली आहे बघा, आणि ह्याच्यातल्या आपण अशा बिया काढून घेऊया व्यवस्थित अशा. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी अशा काकडीच्या बिया काढून घेते आणि माझ्या मुलांना काकडीचं धोंडास खूप आवडतं, त्याच्यामुळे मला कुठेही मार्केटमध्ये मी जरी गेले आणि मला अशी काकडी दिसली तर मी आणतेच आणते. पण एक ह्या आजी ओळखीच्या होत्या, त्या येऊन देऊन गेल्या, तर म्हटलं लगेचच बनवूया कारण खराब होऊन जायला नको. तर आपली काकडी इथे कट करून झाली आहे अशी. तर इथे आपण असं ते किसून घेऊया. किसताना आपण अशी म्हणजे सुरीनी सालं काढली तरी चालतात आणि मिक्सरवर लावलं तरी चालतंय, तीही एक सोपी पद्धत आहे. आणि दुसरं म्हणजे असं किसनी घेऊन साल आधी काढून टाकायचं नाही, कारण हातासाठी सेफ्टी राहतं, त्याच्यामुळे सालाचा उपयोग होतो, नंतर साल टाकू शकतो. आणि तुम्ही अशा प्रकारे पण धोंडासमध्ये टाकू शकता, किंवा मग ह्याला थोडंसं मिक्सरवर फिरवून घेतलात की थोडंसं हे किसनीवर किसलेलं जसं खोबरं कसं असतं लांब, तसं ते कट करताना वगैरे जेव्हा आपण धोंडासना डिस्टर्ब करतो त्याच्यासाठी, अ, मिक्सरवर फिरवायचं. तर इथे बघा मी थोडंसं खोबरं आणि जिरंसुद्धा घेतलंय, नुसतं असं सुखं पाणी न घालता मिक्सरवर फिरवून एक टेस्ट देण्यासाठी, कारण गावात किंवा कोकणात जे धोंडास आहे त्याच्यात हे जिरं आणि खोबरं वापरलंच जातं, तर माझ्या घरी पण वापरलं जातं. आता मी शेंगदाण्याची सालं काढून घेते, तर अशी सालं काढून साफ करून घेतले शेंगदाणे. आणि इथे बघा मी तुम्हाला माप दाखवते. मी हे जे माझं मिश्रण आहे काकडीचं, का सॉरी मिश्रण नाही, काकडी जी आहे ती चार वाट्या झाली आहे. तर चार वाट्यांना मी दोन वाट्या र-, रवा घेतलाय आणि त्यानंतर आपण तो थोडासा एक चमचा तुपामध्ये आपण भाजून घेणार आहोत. पण भाजायच्या पूर्वी कधी पण रवा सुखा असाच पाच एक मिनटं तरी फिरवून घ्यायचा पॅनमध्ये.
असा व्यवस्थित. तर मी इथे ना दोन वाट्या तुम्हाला सांगते रवा घेतलाय, चार वाट्या माझी काकडी आहे आणि गूळ कसा आपण किसतो पण पूर्ण व्यवस्थित किसला जात नाही, तो असा खड्या टाईप पडतो, म्हणून मग मी दीडच वाटी गूळ घेतलाय. आणि आपण टेस्ट करू शकतो मिश्रण तयार झाल्यानंतर, तुम्हाला जर कमी वाटेल तर तुम्ही वाढवू शकता आणि जर जास्त झाला तर आपण कमी नाही करू शकत. परत कोणाकोणाला घरी शुगर पण असते, पण गुळाने काही शुगरचा तसा प्रश्न येत नाही. गूळ खाल्ला तर जास्त साखर वाढत नाही डायबिटीसवाल्यांची, त्याच्यामुळे तुम्ही चेक करूनच टाका. मी तुम्हाला आत अजून परत एकदा सांगते, दोन वाट्या रवा आहे आपला, चार वाट्या काकडी आहे आणि दीड वाटी गूळ आहे ह्याच्यामध्ये. तर आपण बघा रवा छान असा भाजून घेतलाय, तुम्ही बघितलात भाजताना माझा रवा. आणि त्यानंतर मी दोनच चमचे त्याच्यात तूप टाकले. आपण शिरा बनवतो तसं तूप टाकायचं नाहीये, दोनच चमचे. त्याच्यानंतर मी ह्याच्यात हळद, वेलची पूड टाकली आहे, ती पण व्यवस्थित फिरून घेतली आणि थोडंसं मीठ टाकलंय चवीपुरतं. आणि आता आपण हे शेंगदाणे भाजलेले आहेत त्याचं कूट टाकणार आहोत त्याच्यामध्ये. आणि खोबरं आणि जिरं वाटून घेतलंय ते पण मिक्स करणार आहोत. आणि आत्ता मी गूळ टाकलाय हा बघा ह्याच्यामध्ये. आता हे सगळं मिश्रण मी जे तुम्हाला दाखवलंय ते आपण एकत्र करून घ्यायचं असं व्यवस्थित. आणि पॅनवर गूळ पूर्ण असा पातळ झाला आणि व्यवस्थित मिक्स झाला, त्याच्यातले सगळे जे खडे आहेत ते मोडले, कारण किती किसलं आपण सुरीने किंवा स्लायसरने तरी सुद्धा छोटे छोटे खडे राहतात, म्हणून दोन वाट्या मी गूळ नाही घेतलाय, दीडच वाटी घेतलाय, कारण तसा तो दोन वाटीच होतो इथे. आणि तो व्यवस्थित असा बघा मी रव्यामध्ये आणि काकडीमध्ये मिक्स करून घेतलाय इथे असा व्यवस्थित. आणि पूर्ण आपला गूळ म्हणजे एक वाटी पहिली घातली आणि नंतर अर्धी वाटी, मी तुम्हाला दोन्ही हे दाखवलंय. आधी एक वाटी घालून मी व्यवस्थित मिक्स करून टेस्ट घेतली तर थोडं कमी गोड लागलं, मग अर्धी वाटी टाकली, पण जास्त पण गोड गोड बरं नाही वाटत ना. तर इथे सगळं मिश्रण आपलं व्यवस्थित तयार झालं आहे. ते मिश्रण तयार जसंही झालं की लगेच आपण कुकरच्या डब्याला तूप लावायचं, काय असेल ते तुमच्याकडे, तुम्हाला जे आवडेल ते. आणि ह्याच्यामध्ये हे मिश्रण ओतायचं असं व्यवस्थित आणि सेट टॅप करून सेट करून घ्यायचं की कावील त्याच्या साहाय्याने. आणि व्यवस्थित हा डबा उचलायचा आणि कुकरमध्ये ठेवायचा आणि कुकरच्या शा चार शिट्ट्या बरोबर करायच्या. चार शिट्ट्या तुम्ही करून घ्या कुकरच्या व्यवस्थित अशा, असं व्यवस्थित मिश्रण भरायचं. ह्याच्यात जर हळदीचं पान असतं ना, पण आत्ता सध्या हळदीची पानं नाही आहेत त्याच्यामुळे तुम्ही मी टाकू शकले नाही, सॉरी. तर इथे जर हळदीचं पान असतं तर अजूनच चव ह्याची छान लागली असती.
कारण हळदीच्या पानांनी तर चव खूप वाढते. तर नाही आहे माझ्याकडे, तुमच्याकडे सुखं वगैरे असेल तर तुम्ही टाकू शकता. इथे मी असं कुकरमध्ये डब्बा ठेवला आहे हा बघा, आणि ह्याच्या चार शिट्ट्या केल्या आहेत. व्यवस्थित थंड झालं की तुम्ही हे काढायचं आणि पूर्ण थंड झाल्यानंतर कट करायचं. नाही तर वाटल्यास तुम्ही फ्रीजमध्ये जरा अर्धा तास सेट करायला ठेवलात तरी चालेल, त्यानंतर पण कटिंग छान होतं. आता आपलं हे व्यवस्थित असं थंड झाल्यावर मी डब्बा काढला आहे हा बघा, आणि एकदम कडक झालं आहे. आणि जिथे थोडंसं व्हाईट दिसते ना तिथे आतमध्ये जे पाणी ताटाला वरच्या पकडतं ना ते पडून तसं झालंय, पण बाकी काही प्रॉब्लेम नाही आहे. एकाच जाग्यावर पाणी पडलंय ताटाचं, जे आपण झाकण ठेवतो त्याच्या खाली पाणी धरतं ना तर ते पडलंय, त्याच्यामुळे तसं तेवढाच भाग दिसतोय तो पाण्याचा. तर इथे असं आपण व्यवस्थित असं हे बघा कट करून घेतलंय छानपैकी. तर असं तुम्ही कट करा आणि एवढं सोपं आहे धोंडास करणं. पूर्वीच्या काळी माहिती नाही तुम्हाला, आमच्या आईच्या वेळेस तर आजीशिवाय कोणी धोंडासच केलं नाही. त्यावेळेस एवढ्या सुखसोयी, कुकर, गॅस ह्या नव्हत्या, त्याच्यामुळे त्या लोकांना खूप कठीण जायचं हे करायला. धोंडास म्हटलं तर मग आज्याच करायच्या रात्र रात्र बसून ते सुकवेपर्यंत निकाऱ्यावर वगैरे ठेवून, पण चव पण त्याची अफलातून असायची. हां, तर इथे असं आपलं बघा धोंडास तयार झालंय, केक टाईप तयार झालंय. तर असं तुम्ही नक्की करून बघा मी दाखवलेल्या पद्धतीने, आणि असं कट करून घ्या आणि भरपूर पोटभर खा. बघा किती सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलंय की किती छान इथे आपलं काकडीचं धोंडास तयार झालंय आणि कसे पीस पडतायत ते. हे बघा म्हैसूरच्या तुकड्यासारखे पीस पडले. तर इथे असं आपलं काकडीचं धोंडस.